खोपोली प्रभाग क्रमांक 5 मधून सुशिक्षित महिला सोनिया मुकेश रुपवते निवडणुकीच्या रिंगणात. शिवसेना पक्षातून निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा. खोपोली नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक आरक्षण सोडत झाल्यानंतर प्रभाग क्रमांक 2, 3 व 5 मध्ये अनुसूचित जातीचे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक 5 मधून अनुसूचित जाती महिला आरक्षण पडल्याने सोनिया मुकेश रुपवते यांच्या नावाची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. खोपोलीत रुपवते परिवाराचा राजकारणाचा मोठा दबदबा आहे. या परिवारातून अनेकांनी निवडणुका लढविल्या असून यावेळी होणाऱ्या निवडणुकीत सुद्धा त्यांच्या नावाची चर्चा सर्वत्र सुरू आहे. प्रभाग क्रमांक 5 हा शहराचा मुख्य भाग आहे. या परिसरात सर्व सुविधा उपलब्ध आहेत, त्यामुळे या प्रभागावर अनेकांचे लक्ष लागलेले असते. रुपवते परिवारातील हुशार, अभ्यासू, सुशिक्षित व राजकारणाचा अभ्यास असलेले युवा नेते मुकेश रुपवते यांच्या पत्नी सोनिया मुकेश रुपवते या शिवसेना पक्षातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. 2016 पासून सोनिया मुकेश रुपवते कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली शहरात काम करत आहे. त्यांनी अनेक निवडणुकीमध्ये पक्षाचे प्रामाणिक काम केले असून मागील खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत उमेदवारी लढवली आहे. फार कमी मतांनी त्यांचा पराभव झाला होता, परंतु यावेळी मात्र सोनिया मुकेश रुपवते यांना मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सोनिया रुपवते प्रभाग क्रमांक 5 मधील अनुसूचित जातीतील सर्वात सभ्य आणि नम्र उमेदवार आहे. शिवसेना पक्षातून आमदार महेंद्र थोरवे यांनी संधी दिल्यास यावेळी सोनिया मुकेश रुपवते यांचा विजय निश्चित होईल अशी चर्चा जनतेमध्ये ऐकण्यास मिळत आहे.
मुकेश अतिशय अभ्यासू असणारं हे व्यक्तिमत्व आपण सारेजण पाहताय की मुकेश रुपवतेने आतापर्यंत जे जे प्रोग्राम या खोपोली शहरामध्ये त्यांनी केले ते सारे सक्सेस करण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलं. अनेक युवक त्यांनी या ठिकाणी घडवलेत, अनेक युवकांना बरोबर घेऊन जाणारं हे नेतृत्व अभ्यासू आहे आणि अतिशय शांत आणि संयमी असणारा मुकेश अतिशय प्रामाणिकपणा आणि निष्ठा त्याच्या बाबतीत माझ्याबद्दल आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस त्याला कोणत्याही गोष्टीची आवश्यकता लागते त्यावेळेस मला सुद्धा दुःख होतं, अरे मुकेशला काय झालं, मुकेशची काय मदत आवश्यकता आहे. मुकेशच्या घरात सुद्धा एक मोठं संकट आलं पण त्याने सामोरे गेला, परंतु डगमगला नाही. अतिशय चांगलं कुटुंब म्हणून मी या मुकेश रुपवतेकडे पाहतो आणि मुकेश रुपवते सारखे कार्यकर्ते युवा सेनेच्या माध्यमातून आपल्याला उभे करायचे, पुढे घेऊन जायचे आणि म्हणून असे सारे युवक बरोबर घेऊन आपल्याला शिवसेना युवा सेनेची वज्रमुठ तयार करायची आणि शिवसेना.